त्यांना प्रत्यक्ष त्यांचं निवेदन आपण ऐकूया. मी त्यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या विचारांना या ठिकाणी सुरुवात करावी.
स्वामी विवेकानंद की, भारत माता की, सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली की. मग त्यामुळे आमाप सुख मला, असे भाग्यवान विरळ असती, पुत्राद्वारे भक्ती जया घडे. सर्व काही मिळे, आईच मिळेना, असे बोलताना दिसत आते. शुकदास म्हणे आई विन काही दिसतच नाही मज तुझे. खरं म्हणजे या सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊलींच्या ऊर्जापीठावर जरा शब्द काळजीपूर्वक ऐका. या हे तर व्यासपीठ आहेच, हे धर्मपीठ आहेच, पण या ऊर्जापीठावर येण्याच्या अगोदर माझ्या डोक्यात वेगळं प्रवचन होतं. पण इथं मी आलो, आपल्या माऊलीच्या दृष्टीला दृष्टी भिडवली आणि माझी कॅसेटच बदलली. कारण पाठीमागे आपल्या ब्रह्मतीर्थ भौरद मधल्या मंडळींनी एक शब्द लिहिलाय, तिथं मी नाही तर गोरे सर, आम्ही जर साहित्यिक भाषेतले लोक असतो तर लय लंब चौडं नाव लिहिलं असतं ते मागचं. इतकं गोड नाव आहे शुकदास माऊली. ज्यांनी लिहिले त्यांच्याकरता जोरदार टाळी वाजवा, हे ज्यांच्या डोक्यात आलं. आणि इथे एका पोरानं लय चांगलं भजन म्हटलं. मंडळी ऐका, स्वामी शुकदास माझी माय माऊली. आजचं माझं प्रवचन माय माऊली या दोनच शब्दावर येतो. माऊली शब्द लिहिलाय तिथे. आणि आमच्या आदरणीय गोरे सरांनी माझा परिचय करून देताना असं म्हटलंय की मी दररोज टीव्हीवर दिसतो. बरं ते खरं आहे. आणि ही ताकद मी ऊर्जापीठ म्हटलं ना, काही काही लोक 5-5 मिनिट टीव्हीत दिसाय करता मरणाचे पैसे खर्च करतात. मी 3 चॅनलवर 1.25 महिना सकाळी 2 घंटे संध्याकाळी 2 घंटे, ही फक्त या माऊलीची ताकद आहे. यांच्यामुळे मी दिसायला लागलो. कारण त्यांनी फार पूर्वी, अशोक भाऊला आमच्या आठवतोय, आत्मानंद भाऊ, आपल्याकडे ते MG अण्णा डांगे यायचे.
आणि शुकदास माऊली म्हणजे गोरे सर कोट्यधीशच आहेत खरंच. ते इतके विनोद करायचे त्या MG अण्णा डांगेवर, आणि ते लय हसायचे, त्याला प्रेमानं ते म्हणायचे डांग्या खोकला या, लय हसायचे, तेही हसायचे नाही. तेव्हा त्यांनी एक शब्द वापरला होता. तेव्हा मी आश्रमामध्ये पूर्ण वेळ राहत होतो. म्हणले हे जे आपले महाराज आहेत, मला आपले महाराज म्हणायचे, हे जागतिक दर्जाचा माणूस होणार आहे, हा माणूस इतका मोठा होणार आहे, असे त्यांचे शब्द असायचे. पण हे ज्या वेळेला मला MG अण्णा डांगे यांनी सांगितलं, मी त्यांच्या समोर रुईखेड मायंब्याला दोन्ही हात जोडले आणि म्हटलं, मी जेवढाही मोठा होईल, जेवढाही मोठा होईल, गुरु बलवान तो चेला पहिलवान, सगळी ताकद आपल्या स्वामी शुकदास माऊलीची असेल. तुम्ही जरा टाळ्या वाजवता नाही इकडचे, जरा जोरात असे बसले जणू काही लग्नाला आले. म्हणून मी जो आता अनुभूतीतला अभंग म्हटला ना मंडळी, आपली मंडळी ऐका, वेळ जास्त घेत नाही. मला सन मराठी टीव्हीच्या डायरेक्टरनं हा अभंग दोनदा म्हणायला लावला. आमच्याकडे एक ॲग्रीमेंट असतं मंडळी, ऐका बरं का, जे टीव्ही कलाकार आहेत, आम्हाला असं स्पष्ट लिहिलेलं असतं आमच्या सहीनं की तुम्ही तुमच्या प्रवचनात ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथबाबा, नामदेवराय, वारकरी संत या व्यतिरिक्त दुसऱ्या संतांचं, कुठल्या संस्थेचं, त्यांच्या विचारांचं नाव घ्यायचं नाही, स्पष्ट असते. पण मी असा खमक्या आहे शुकदास माऊलीचा, मी जवळजवळ 25 ते 30 अनुभूतीचे अभंग माझ्या 15 दिवसाच्या प्रवचन मालेमध्ये म्हटले. आणि हा अभंग जेव्हा मी आता धनत्रयोदशीच्या शूटिंगच्या वेळेस सन मराठी टीव्हीला म्हटलं, अशोक भाऊ, त्या डायरेक्टरनं लिहून घेतला, म्हटले हा मला पुन्हा एकदा अभंग लिहून द्या. आणि त्या अभंगाचं विवेचन करणारं पुन्हा कीर्तन येणार आहे माझं, त्याची तारीख येईल. मीच एक पुत्र सर्व आई बाप, त्यामुळे आमाप सुख मला. तुम्ही प्रवचन जर ऐकलं असेल ना, कारण शुकदास माऊली म्हणाले तुम्ही जाग्यावर येत का प्रवचनात एक दोन वेळा, त्यांनी दोन शब्द सांगितले, एक मुक्त आणि दुसरं मुक्ती. मुक्त कोण? या सृष्टीला दृष्टी नाही, पण ज्याला दृष्टी आहे तो द्रष्टा, आणि द्रष्टा जेव्हा साक्षी होतो तेव्हा तो मुक्त होतो. आपल्या शुकदास माऊलीच्या प्रवचनात मावशी ऐका, आणि त्यांनी मुक्तीची व्याख्या सांगितली की स्वप्नातल्या भीतीला मारण्याकरता जागे व्हावं लागतं, म्हणजे जागी व्हावं लागतं. त्यांनी एक पुन्हा शब्द वापरला की मी ज्या जागी राहतो, ऐका बरं का, तुम्ही जर खरंच जागी जाग्यावर असाल ना, मी ज्या जागी राहतो, एक अनुभूतीत अभंगही आहे, अनिवासी यांचा निवास पाहून फलक वाचून वर यावे. ऐका बरं, तिथे आहे माझा देह ठेवलेला, त्यात मुक्कामाला सध्या तरी. हा अभंग जेव्हा लिहिला असेल तेव्हाही खरा आहे आणि आजही खरा आहे. तुम्ही आजही जर तिथं जिथं समाधी आहे आपल्या शुकदास माऊलीची तिथं जर गेलात तर हे वाक्य खरं आहे, तिथे आहे माझा देह ठेवलेला, त्यात मुक्कामाला सध्या तरी. ऐका बरं का मंडळीकडची. आणि शुकदास माऊली म्हणाले मी सदैव उपलब्ध आहे, पण मी आग्रही नाही. काही काही लोक लयच भारी आहेत ना, मग काहून ऐकत नाही? अहो घरात हा मोठा प्रॉब्लेम आहे ना आपल्या, तुम्ही मग काहून ऐकत नाहीत बरं? तू मग तुम्ही मग ऐका, तू मग ऐक, याच्यावरूनच हमरी तुरी लागतील, भांडणं होतं. याला म्हणायचं आग्रही भूमिका. स्वामी शुकदास माऊलींनीच दिलेलं उदाहरण आहे. शहाणे माणसं या भानगडीत पडत नाही. आणि तिथं आपली माय माऊलीची दोघ जण पक्के दोस्त होते सेनापती, आणि त्याचा एकच धंदा होता, रटवून जेवायचं, हान फकीऱ्या उडदाची डाळ, मरणाचं जेवायचं, दात कोरत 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 एका वट्यावर यायचं, आणि त्या दोघांना दिवसभर एकच चर्चा करायची. त्यातला एक जण म्हणायचा देव आहे आणि दुसरा म्हणायचा देव नाही. हा म्हणायचा अरे देव आहे, जर देव नसता तर हे जेवढं चाललंय तेवढं चाललं असतं का? मग ते दुसरं लय भारी होतं, ते दात कोरत कोरत त्याला म्हणायचं मग देव जर आहे मग दिसत काऊन नाही? अहो माय बहिणी बांधवांनो, यायचे भांडण हे जवान होते, मथायडे झाले, 80-85 वर्षाचे झाले तरी दोघांचे भांडणं. हा म्हणायचा देव आहे, तो म्हणायचा देव नाही. रोजही भांडण. दिवस आपला त्याचा टाइम संपला की खाली आपल्या घरी चालले रट्टा हाणायला.
शेवटी एक दिवस ते कटाळले आणि ते म्हणले, बाबा आपण एक काम करू, लयच मरणाचे भांडलो आपण जिंदगीभर, तू देव आहे म्हणतो, मी देव नाही म्हणतो, एक काम करू, आपल्या गावामध्ये एक महात्मे आलेले आहेत, लय जाणते महात्मे आहेत ते, आपण दोघेही त्याच्याकडे जाऊ आणि त्याला विचारू बुवा की बुवा मी देव आहे म्हणतो, मी आस्तिक, हा देव नाही म्हणतो, हा आहे नास्तिक, मग बाबा तुम्ही सांगा देव आहे का नाही. मग ते महात्मे बाबा जे सांगतील ते आपण दोघेही मानू आणि आपलं भांडण संपून टाकू, लगे मीटिंग फिक्स, ओके. आणि ते त्या महात्म्याकडे आले. आता तो महात्मा काय साधा सुद्धा नव्हता, आपल्या माऊलीसारखा फकड महात्मा होता. त्या महात्म्यानं दोघायला विचारलं, क्या बेटा क्या समस्या आहे? त्यातलं ते आस्तिक छाती फुगूनच पुढं आलं. ते म्हणे, बाबा मी म्हणतो देव आहे, मी आहे आस्तिक, आणि हा माझा दोस्त आहे, हा म्हणतो देव नाही, हा आहे नास्तिक. आमचे जिंदगीभर भांडणं लागले म्हणले या मुद्द्यावर. आता आमचा निर्णय असा आहे, तुम्ही जे सांगसाल ते आम्ही ऐकू. द्रष्टा काय करतो ऐका बरं का, द्रष्टा साक्षी झाला बरं का, म्हणजे तो मुक्त होतो. हे मुक्त आहे. शुकदास म्हणे आई विन काही दिसतच नाही मज तुझे, मुक्त आहेत ते. म्हणून ते म्हणले तुम्ही माझे आहेत, प्रवचनात बोलले ना, टाळ्या वाजल्या त्याच्यात, तुम्ही माझे आहेत. तर त्यांना सांगितलं, त्या महात्म्याने विचारलं की मी जर म्हटलं की या जगामध्ये देव नाही, तुम्ही काय करसाल? ते म्हणले मग आम्ही काय नाही करणार, आम्ही मानू ह्या जगामध्ये देव नाही. मग त्या महात्म्यानं पुन्हा म्हटलं, मी जर म्हटलं या जगामध्ये देव आहे, तुम्ही काय करसाल? ते म्हणले आम्ही काय नाही करणार मग, आम्ही मानू. मग त्या महात्म्यानं सांगितलं, अरे मी जर देव आहे म्हटलं तरी तुम्हाला काही करायचं नाही, मी देव नाही म्हटलं तरी तुम्हाला काही करायचं नाही, मग याचं उत्तर देऊन मलाच काय करायचं? अरे ना भाई, असे धुनकले गचांड्या भरून काढून दिले. म्हणजे निरर्थक वेळ घालवला की नाही त्या दोघांनी. द्रष्टा जो असतो तो मुक्त असतो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की स्वामी शुकदास माऊलींनी सांगितलं मुक्ती कशाला म्हणतात. ऐका मावशी, स्वप्नातल्या भीतीला नष्ट करण्याकरता जागं व्हावं लागतं. ऐका बरं, काय झालं, एक इतकं जेवलं आणि धाराढूर झोपलं. अहो काही काही लोक असे झोपतात, त्यानं झोपावं आणि अख्ख्या गल्लीनं जागा राहावं एवढ्या जोरात घोरतात. फर फर. काही काही तर असे घोरतात, टक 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 टक, असं वाटतं जातं का काय बापा. एका म्हातारीला तोंड वासून झोपायची सवय होती आणि ती अशी झोपली की तिच्या 4-5 सुना जवळ आल्या. म्हातारी नुसती श्वास घेत होती, पाहत काही नव्हती, डोळे बंद होते, तोंड उघडलेलं होतं, इतक्या घाबरल्या. आणि मग त्याने आवाज दिले, आवाजाचे टोन आहेत बरं का अशोक भाऊ. त्या म्हणले, आत्याबाई एकही नाही दोन नाही, आत्याबाई एकही नाही, आत्याबाई काहीच नाही, आत्याबाई. मग म्हातारी गपकन झाली, अगं काय आहे? तर म्हटलं बापा आम्हाला वाटलं गेले का काय. एक जण इतकं झोपलं आणि त्याला स्वप्न पडलं. त्याच्या स्वप्नामध्ये त्याला खाण्याकरता वाघ लागला मागे. पहा बरं का आपल्या शुकदास माऊलीचे उदाहरण. इतका वाघ मागे लागला, इतका वाघ मागे लागला, हा पळतो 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 स्वप्नामध्ये. पण पळता पळता याला वाटलं एखाद्या झुडपात आपण लपू, म्हणून तो झुडपात लपायला गेला. पण ते झुडूप नव्हतं, ते इरीच्या काठावर उगवलेलं एक वडाचं झाड होतं. अर्ध इरीत आणि अर्ध इरीच्या वर. जसा हा त्या झुडपात गेला तसा गपकन इरीत पडणार एवढ्यात त्याच्या हातात एक पारंबी आली. आणि पारंबीला यानं पक्क लटकलं, हे पक्क पकडलं. आणि त्यानं खाली पाहिलं तर खाली ईर. अरे बापरे, खाली तर ईर आहे. इरीत पाहिलं तर पाण्याचा एक थेंब नाही. पण जरा काळजीपूर्वक पाहिलं इरीत तर खाली एक भला मोठा नाग फणा काढून बसला होता आणि त्याच्याकडे पाहू लागला. यानं वर पाहिलं तर जो वाघ याच्या पाठीमागे लागला होता तो वाघ डोकावून लागला पाहिला. वर वाघोबा, खाली नागोबा, माझा हे लटकलं. ऐका बरं का जरा, तुम्ही जागे आहेत का? या शुकदास माऊलीच्या शब्दावर माझं चाललंय. आणि मग ते लटकायला लागलं आणि पारंबी हालायला लागली तर त्या वडाच्या पारंबीच्या बुडात येवलं मोठं आग्या मोळ होतं बसले, भलं मोठं आग्या मोळ. ती पारंबी जशी हालायला लागली तशा त्या माश्या उठायला लागल्या आणि याला दना दन दन द्यायला लागल्या. पण हे पारंबी सोडे ना, याला वाटलं पारंबी सोडी तर खाली नाग आहे, वर जावा तर वाघ आहे. दना दन दना दन दना दन आगे मावळाच्या माश्या डसू लागल्या.
पण एवढ्यात ती पारंबी हलताना त्या मावळाचा जो कांदा असतो ना आपला मधाचा कांदा वसंतराव, असा जरा असा फुटला आणि त्याच्या इथं येऊन चिटकला. मग त्यानं हळूच कोण असा चाटला, आहा काय गोड आहे म्हणला. पहा बरं का किती दुःख आहे. माशा ठणाठण ठणकी हाणायला लागल्यात, खाली नाग आहे फसाफस फुतकार काढायला लागलाय, वर वाघ आहे डराळ डराळ डरकाळ्या फोडायला लागलाय, आणि याला मधाचा थेंब गोड लागला. एवढ्यात त्याचं लक्ष पुन्हा पारंबीकडे गेलं. दोन उंदरानं सपाटा लावला पारंबी कापायचा. त्याच्यात एक होता पांढरा उंदीर आणि एक होता काळा उंदीर मावशी. पण तरी हे पारंबी सोडेना. तुम्ही कशी काळजीपूर्वक ऐकायला लागले पहा बरं. अरे हे आपल्या शुकदास माऊलीनं तुम्हाला या दोन शब्दातून जाग केलंय. तुम्ही म्हणाल कसं काय? अरे तो लटकलेला स्वप्नातला माणूस तो माणूस नाही, तुम्ही मी दोघं आहेत. तुम्ही म्हणाल कसं काय? अहो ती पारंबी म्हणजे आपलं जीवन आहे. जीवनरूपी पारंबीला हा जीव लटकलाय. दोन उंदर पारंबी कापतायत. पांढरा उंदीर म्हणजे दिवस, काळा उंदीर म्हणजे रात्र. घडोघडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे गा अवकाश. तो वाघ म्हणजे काळ, तो नाग म्हणजे काळ. देह जाणार जाणार यासी काळोबा खाणार. मग तुम्ही म्हणाले आगे मावळाच्या माशा काय? तुम्ही पेपर तपासा, तुमच्या घरातच येत. ए इकडे बसलेले आगे मावळाची माशी पहिला शब्द वापरते, तुम्हाला ना काहीच कळत नाही. तो म्हणतो खरंय मला काहीच कळत नाही, आणि याला खरंच काही कळत नाही. लहान असताना मायबाप म्हणत आमच्या काट्याला काही कळत नाही. लग्न झाल्यावर बायको म्हणे आमच्या यांना ना काहीच कळत नाही. आणि म्हातारा झाल्यावर लेकरं म्हणतात आमच्या म्हाताऱ्याला काहीच कळत नाही. जिंदगीभर काही कळत नाही. मग जर कळून घ्यायचं असेल तर आपल्या स्वामी शुकदास माऊलींच्या चरणी या, तिथं खरा उद्धार आणि तिथं खरी मुक्ती आहे. तीन शब्द, तुम्हाला काही कळत नाही गांधील माशी. दुसरा शब्द मी आहे म्हणून बरे बरं का गणपती. आणि तिसरा शब्द दुसरी असती तर काय केलं असतं. ह्या आगे मावळाच्या माशा आहेत. पण याच्यात एक मावळाचा थेंब, तो कांदा. कधी कधी आपले वाढदिवस येतात ना, happy birthday, happy birthday to you, मरणाचे नाचतात. दिवे ईज व्हायचे कार्यक्रमात. ही मावशी बघा, हिच्यासाठी टाळ्या वाजवा जरा जोरदार. ही दिवा इजू नये म्हणून तेल टाकायला लागली बरं का. लोक तेल टाकतात, लोक तेल टाकतात पण भाडा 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 पेटाव म्हणून ही जुने म्हणून दिवा तेल टाकते बरं. आपल्या जीवनामध्येही स्वामी शुकदास माऊली नावाची माय माऊली. मा म्हणजे मायेने परिपूर्ण, य म्हणजे यम नियमादी सर्व गुणांनी युक्त. ते गुण आहेत यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी. हे अष्टांग योग आहेत आपल्या स्वामी शुकदास माऊलीमध्ये. जोरदार टाळी वाजवा, म्हणून आपण भाग्यवान आहे. माय, मा म्हणजे मायेने युक्त. ते म्हणले बा दारू पिणारा जरी माझ्याजवळ आले तरी मी त्याला जीव लावतो. नाही तर काय काही दारू पिणारले खतरनाक आहेत, वेळ जास्त घेत नाही. दोन दारू पिदाडे चालले होते, नेमकाच पाऊस पडला होता, खड्ड्यात पाणी साचलं होतं आणि त्याच्यात वरच्या चंद्राची सावली पडली होती, वरचा चंद्र. तर त्यातलं एक दारू पिदाड दुसऱ्याला काय म्हणे, ओय आपण तर चंद्रावर आलो, पण हे पाय चंद्र आपल्या पुढंच आहे. तर दुसरं म्हणे, अरे अमेरिकेतले शास्त्रज्ञ म्हणतात चंद्रावर खडक असतो, इथे एवढं चिखल का नाही झाला. टोक सावट होतं बरं, पण आशांना सुद्धा प्रेम देतात आपली माऊली. म्हणून मा म्हणजे मायेने युक्त, य म्हणजे यम नियमादी गुणांनी युक्त, माय आणि माऊली शब्द आहे का. मा म्हणजे मानवतेने ओतप्रोत. अरे गरीब अनाथ अपंग दलित तोची हा पतित झालात्म्य, शुकदास म्हणे हेची माझे देवा, अर्पिला मी जीव त्यांच्यासाठी. याला मानवता म्हणायचं. मानवाचा धर्म सत्य आहे एक. महात्मा ज्योतिराव फुले बरं का, गोरीसर अखंड भेदाभेद अनेक कशासाठी. मा म्हणजे मानवता. ऊ म्हणजे काय? ऊ आता डोकं लावा बरं, ऊ काय असेल? अनुभूती एक अभंग आहे आत्मानंद भाऊ. जे जे अनुभूतीचे अभंग व्हायरल करणारे आमचे सद्भक्त आहेत, अनेक वेळा अशोक भाऊ तुम्ही अभंग पाठवलाय, तो ऊन सुरुवात आहे. उठी आत्मदेवा उठी लवकरी, प्रगट तू करी समर्थाला, गेलेले साम्राज्य मिळवी आपुले, टाकी तू पाऊले पुढे पुढे. ऊ म्हणजे आपल्या आत्मतत्वाचा उठाव करणारे बरं का, नाही तर बाकी काही कचरा ऐकून फायदा नाही बरं. आणि ली या शब्दाचा अर्थ आहे जे खऱ्या अर्थानं परमपदाला लीन झालेले आहेत. लीन, त्याचाही एक अभंग आहे अनुभूतीमध्ये. देवा मज द्यावी भेट, किती पाहू आता वाट. बाबर कासावीस जीव झाला तुझ्या विण दुःख मला, जरी आहे हीन दीन कृपा करी झालो लीन. हा, कृपा करी झालो लीन. शुकदास म्हणे देवा नित्य मज पायी ठेवा. हा माय माऊली या शब्दाचा अर्थ आहे. आता हे मी लय शॉर्टकट सांगितलं, कारण कलापथक रंगून बसलीत मागं ते लोक, मेकअप गिकअप करून लगे केस बिस पिंजरून दोन चार तर असे आहेत त्याच्यात. ते गपा गप आमच्या खोलीत घुसले मग असे केस बिस असे करत मास्क बिस लावलेले काळे. म्हटलं कोण आहे बाबा हे? हा, ते कर्मवीर तर आमचं झांजरलं. ते म्हणजे बाबा कोण आहे, कोण आलं? मग ते म्हणले आम्ही कलापथकावाले. म्हटलं बरं बरं झालं बाबा कलापथकावाले सांगितले, नाही तर आमचंच कलापथक झालं असतं. तर ते सगळे तयार झाले. तर माझ्या बांधवांनो, आता टीव्हीवर माझे प्रवचन पुन्हा येणार आहे. एक एक महिना प्रवचन येते. माऊलीचंच वर्णन आहे ते तुम्ही. आणि एकदा मोठ्या प्रेमानं सर्वांनी दोन्ही हात वर करून जोरदार टाळी वाजवा आणि आपल्या स्वामी शुकदास माऊलींचा जयघोष करा. जगद्गुरु स्वामी विवेकानंद की, माता सच्चिदानंद सद्गुरु स्वामी शुकदास माऊली की, मुंगसाजी बाबा की, बिरसा मुंडा की. जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांना धन्यवाद.